नमस्कार, माझं नाव ओवी मंदार ओक आहे. मी इयत्ता चौथी, सह्याद्री नॅशनल स्कूल, वारजे माळवाडी, पुणे इथे शिकते. आज मी तुमच्यासमोर चौदावा मनाचा श्लोक सादर करणार आहे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. चला तर मित्रांनो, आता मी ह्याचा अर्थ सांगते. आपले जसे पूर्वकर्म असेल त्याला अनुसरून प्रत्येक जीव जगात जन्म घेतो. त्याच पूर्वकर्मानुसार तो जगतो आणि अखेर मरण पावतो. जगातील मोठमोठे पुरुष मृत्यूच्याच मार्गाने जातात. आजवर अगणित माणसे जन्माला आली आणि अखेर मरण पावली. जन्ममरणाचा कालचक्र सुरू होतं आहे आणि राहणार. आपले जीवन सुरळीत व व्यवस्थित चालण्यासाठी किमान स्वार्थाची गरज आहे, यात वादच नाही. पण जर त्याची अमर्याद वाढ झाली तर जीवनाचा विचका होतो. समाजात वादावादी व संघर्ष निर्माण होतो. थोडेसे श्रीमंत व बरेचसे गरीब होतात. बरं, एवढं करूनही शेवटी सर्व इथेच ठेवून जावे लागते. म्हणून केवळ पोटापुरते मिळवून देवाकडे लक्ष लावावे. त्याच्याकडे लावलेले लक्ष म्हणजेच त्याची केलेली भक्ती जेवढी कामास येते तेवढे ऐश्वर कामास येत नाही. भगवंताच्या अनन्य भक्तीमुळे आपले आयुष्य सुरू करून जगण्यातला खरा अर्थ कळतो. म्हणून मला हा चौदावा श्लोक खूप आवडला आहे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.